जिथे गाव तिथे आम्ही. GavakadachiBatmi.
मतदारसंघातील जनतेचे भक्कम समर्थन हेच माझे खरे बळ. डॉ_संभाजीराजे पाटील. एरंडोल, कासोदा, पारोळा, भडगाव मतदारसंघातील अपक्ष उमेदवार डॉ_संभाजीराजे पाटील यांनी आरोग्यदायक जीवन जनतेच्या सेवेसाठी अर्पण केलेले असून लोकांच्या कल्याणाचे भावना असल्याची प्रतिक्रिया रोजच्या प्रचार रॅलीमध्ये दिसत आहे. मंडण, चोरवड, पोपटनगर, खोलसर, कामतवाडी या भागात आज सकाळपासून प्रत्येक घरोघरी प्रचार दौरा केला. मिळत असलेला जनतेचा प्रचंड प्रतिसाद, आशीर्वाद भक्कम सामर्थ्याने हेच माझे खरे बळ असल्याचे प्रतिपादन डॉ_संभाजीराजे पाटील यांनी जनतेशी संवाद साधताना केले. भव्य रॅलीनंतर गावातील चौका चौकामध्ये डॉ_संभाजीराजे पाटील यांनी गावकऱ्यांशी संवाद साधला. गावागावातील समस्या संदर्भात सविस्तर चर्चा केल्या व मतदारसंघाचा विकास हेच माझे ध्येय गाठत मी माझी उमेदवारी केली असून जनतेसमोर भावना मांडल्या. प्रत्येक गावामध्ये चांगला प्रतिसाद मिळत असल्याने अपक्ष उमेदवार डॉ_संभाजीराजे पाटील यांचा विजय जवळपास निश्चित मानला जात आहे, अशी चर्चा मतदारसंघात सुरू झाली आहे. गावाकडची बातमी गणेश पाटील सह ब्युरो रिपोर्ट, खानदेश.